नमस्कार, मी अंकुश बर्डे, ज्ञानाच्या शेतीच्या पुढच्या भागामध्ये मी आपलं सर स्वागत करत आहे. आज आपण अतुलजी सस्ते यांच्याकडे आलेलो आहोत आणि BBFचं प्रत्यक्षात शेतावरचं प्रात्यक्षिक पाहण्यासाठी आलेलो आहोत. याच्यापूर्वीचा आपण व्हिडिओ ऑफिसमध्ये केला होता, ज्याच्याबद्दल BBFची जी बेसिक माहिती आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन पाहिलं होतं. आणि आज आपण प्रत्यक्षात शेतावर BBF यंत्र कसं असतंय, BBF यंत्राचा वापर कसा करायचा, त्या सगळ्याची पार्टची ओळख आणि आपल्याकडे जे सध्या पेरणी यंत्र आहे ते जर BBFमध्ये कन्वर्ट करायचं असेल, त्यात परिवर्तन करायचं असेल तर कशा पद्धतीने करता येईल याची माहिती आपण अतुलजीकडून घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. तर अतुलजी नमस्कार,
नमस्कार.
आपलं ज्ञानाच्या शेतीमध्ये स्वागत आहे. तर याच्यापूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय जरा बोला आपण आता.
नमस्कार, मी अतुल सस्ते. सरांनी जो यूट्यूबवर चॅनलवर dnyanachisheti हा चॅनल चालू केलेला आहे तो खूप उपयुक्त आहे आणि शेतकऱ्यांमध्ये BBF अवजाराचा वापर कसा करायचा आणि त्याचा उपयोग कसा करून आपलं उत्पादन कसं वाढवायचं ह्याच्याकरता ही माहिती देण्यासाठी मी आज इथं तुम्हाला संपूर्ण माहिती देत आहे.
अतुलजी, आपल्याला ही जी मशीन आहे त्याचे सगळे पार्टची ओळख आणि कसे जोडायची थोडी माहिती द्या.
अच्छा, ओके. आता हे जी पार्ट मी जोडलेले आहेत हे संपूर्ण मी 18 इंचावर जोडलेले आहेत, कारण ह्याचा मला जास्त उपयोग होतो आणि हीच पेरणी माझ्या हिशोबाने योग्य आहे.
बरोबर बरोबर बरोबर, योग्य आहे.
तर हे आहेत ते फन आहेत ह्याचे BBFचे, आणि हे जे आहे तर हे कडाचे रेझर आहेत.
बरोबर, रेझर आहेत,
हां, तर हे जोडताना आपल्याला काय करायचे, आपल्याला ह्या फ्रेमचा सेंटर घ्यायचा आहे पहिला.
बरोबर.
त्या सेंटरपासून उजव्या साईडला 9 इंचावर पहिला फन आणि डाव्या साईडला दुसरा फन, असं बरोबर ते 18 इंच होते.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर ते फन जोडून झाले आपले पहिले एक एक, की त्याच्यानंतर जे आपण दुसरे फन जोडणार आहेत कडाचे, हा ते ह्या फणापासून तिकडं 18 इंचावर जोडायचे आहेत आपल्याला.
ते पण 18 इंचावर घेणार, बरोबर. हां,
म्हणजे आपले हे 4 फन जोडून होत आहेत. आता हे मागच का जोडायचे आपल्याला, ते लोकांना शेतकऱ्यांना बरीच संभ्रमावस्था आहे की हे पुढं जोडायचे की मागे जोडायचे, हा पुढच्या का मागच्या.
पट्टीला त्या पुढच्या का मागच्या?
हे फन मागच जोडायचे कारण रेझर पुढं चालणार आहे आणि रेझर माती, रेझरची ज्यावेळेस माती पडती तर ती बियावर पडणार आहे, म्हणून रेझर सुरुवातीला जाणार आहे,
बरोबर. म्हणजे पहिल्यांदा सरी तयार होईल आणि मग मागून बी, मग बी, म्हणजे आमचं बी पुन्हा डबल माती खाली जाणार नाही, बरोबर.
मग पेरणी तयार व्हायला जाणार नाही आहे. आणि
आता त्याच्यामध्ये अतुलनं जे काय सांगितलं ते 1.5 फुटाची 45 सेंटीमीटरची पेर सांगितली. आपल्याला जर 30 सेंटीमीटरवर मूग उडीद जर पेरायचं असेल तर अतुलजींनी जे 9 इंच सांगितलं त्याच्याऐवजी आपण 6 इंच इकडे जायचं, 6 इंच इकडे जायचं.
6 इंच इकडे घ्यायचं, बरोबर
सेंटरपासून तुम्हाला फन जोडायचे तेवढं लक्षात ठेवा. आणि सगळ्यात शेवटी 6 किंवा 9 इंचावर आपल्याला रेझर जोडायचे, बरोबर.
बरोबर. आणि महत्त्वाचे म्हणजे हे फन सगळे ॲडजस्टेबल आहेत, त्याच्यामुळे काय अडचण, हा मागच्या पट्टीवर जोडायचे.
हां, ॲडजस्टेबल आहेत आणि ते सगळ्यात मागच्या पट्टीवर जोडायचे. ठीक आहे, पुढचं सांगा.
आणि त्याच्यानंतर आपल्याला जे रेझर जोडायचे ते रेझर आपण पुढल्या फ्रेमला पुढच्या साईडला ह्या कडाच्या फणापासून 9 इंचावर जोडायचा आहे.
पुढच्या फ्रेमला.
हा म्हणजे ह्याचा जो रेझर पडतो तो बरोबर सरी जी पडते ती बरोबर 1.5 फुटच पडते.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर, म्हणजे ते तेवढा योग्य अंतर राहते ते पेरणीच्या लाईनला आणि आपली जी सरी तयार होते त्याला.
हां, योग्य अंतर राहते, सरी तयार होते त्याला.
आता त्याच्यानंतर हा झालं.
त्याच्यानंतर आता ही बी बुजवण्यासाठी आपण हे थोडं ते असे नॉर्मल असे पाईप लावलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तो बेड फक्त असा बी बुजून माती आड होते.
अतुलजीने काय केलं आहे, चार रेजर म्हणजे चार फन जोडलेले आहेत आणि ते चारची बरोबर चारमध्ये ती बी बुजवण्यासाठी त्यांनी एक स्वतः घरच्या घरी फॅब्रिकेशन करून हे एक पट्टी आणि मागं पाईप जोडलेला आहे. याच्याऐवजी शेतकऱ्याला माझी विनंती आहे की त्यांनी एक पूर्ण पास जशी नवीन BBFला येते तशी एक जर पास जर दिली तर मग तुमच्या 4 किंवा 5 किंवा 6 जरी लाईन झाल्या तर सगळ्याचं बी व्यवस्थित बुजेल.
बुजून.
फक्त त्यात एकच काळजी घ्यावी लागते आपल्याला की पास घेताना रेजरनं जी सरी पडते ती बुजली नाही पाहिजे, त्या अंतराची पास घ्यावा लागेल.
हां बरोबर,
ही एक फक्त शेतकऱ्यांनी डोक्यात ठेवा.
हां डोक्यात ठेवायचे, बरोबर आहे.
बरोबर. आता पुढचा मुद्दा घ्या. बस असं द्या. राम राम.
आता आपण ह्याच्यामध्ये जाऊ पेटीमध्ये. म्हणजे आता हां, आता ह्या जी आहेत दोन पेट्या, तर ह्या सुरुवातीच्या पुढच्या आहेत ते खत टाकण्यासाठी आहेत आणि ह्या मागच्या आहेत त्यात बी असतं.
ही एक खत आणि बियाची पेटी आहे. बरोबर. त्याच्यात बी असतात.
तर आपण सुरुवातीला पहिलं खत भरून घ्यायचे पेटीमध्ये या, आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बी भरायचे.
बरोबर. बी भरून घे.
पण बी भरायच्या वेळेस काय करायचे आपल्याला, हा जो नट आहे ना, शेक नट, हा असा खोलायचा आहे, खोलायचा, हे असा बाहेर काढायचा.
पूर्ण खोलायचा, त्याच्यात ते आपल्याला जी पाहिजे ती चकती बसवायची.
त्याच्यामध्ये आपल्याला ज्या बियाण्याची आपल्याला आता ही माझ्याकडे आहे ती सोयाबीनची, तर ही चकती आपण अशी बसवू शकतो. आणि त्याच्यानंतर हे परत नटाने हा असं जागेवर बसून घ्यायचं.
बसवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बी व्यवस्थित पडावं म्हणून तुम्ही
हां हा, आता हा जो पत्रा दिलेला आहे आपल्याला, हा सुद्धा ॲडजस्टेबल दिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये काय होतं, ह्याचं जर तोंड जास्त वर घेतलं, म्हणजे ही बाजू जर वर घेतली तर हा भाग बराचसा मोकळा होतो, त्यामुळे बी जास्त वेगाने खाली जातं.
खालीवर व्यवस्थित. बरोबर.
आणि बी जास्त वेगाने खाली गेलं की मग ही चकली काय करते, कधी कधी 2-2 3-3 बिया उचलते.
एकाच वेळेस बी उचलती. हां.
पण ह्याची गिरण व्यवस्थित चालावी म्हणून ह्याला दाब किती द्यायचा, कमी ठेवायचा का जास्त ठेवायचा, ह्याच्याकरता हे पत्रा आपण ॲडजस्टेबल करू शकतो.
दिलेला आहे.
म्हणजे असा खालीवर करू शकतो, हे असा असं आपण.
असं.
आणि त्यानंतर हा पत्रा असा टाकायचा आहे आणि
त्या बियाच्या लेवलचा ह्याचा त्याचा काय संबंध आहे का?
नाही काय अडचण नाही नाही, मग ह्याच्यामध्ये आपण बी भरून घ्यायचं, असं ॲडजस्टमेंट आहे.
म्हणजे किती भरलं आहे वगैरे? ठीक आहे. हां, बरोबर. असं ॲडजस्टमेंट केलं म्हणजे पाहिजे ती चकती बसवली, त्याच्यानंतर त्या चकतीवर जास्त बी जाऊ नये म्हणजे एकच लेअर बियाचं उचलावं त्यांनी.
हो हां बरोबर,
जर समजा आपण ही जर नाही लावली तर एका त्या चकतीच्या खाचेमध्ये दोन सुद्धा बी येतील, म्हणून ही जाऊ शकते, म्हणून ही वरची प्लेट लावलेली आणि ती ॲडजस्टेबल आहे.
3 सुद्धा जाऊ शकतील. आणि शक्यतो बियाणं भरतेवेळी बियाणं चाळून घ्यावं. जे बारीक बियाणं आहे बीज प्रक्रिया, हां म्हणजे बियाणं एक साईज राहिलं बी भरायचं.
बीज प्रक्रिया करून ही त्याच्यावर आपण बोलू, आपण बीज प्रक्रिया करून वगैरे. ही झालं बी भरायचं.
हा झाला विषय आता आपला बी भरण्याचा.
आणि खत भरायचं आपण पुढं हे याच्यात पूर्ण खत भरून घ्यायचं.
हिथं भरतोय ह्याच्यात. हां,
आता पुढं त्या चाकाचं नळ्याचं.
नळ्या नळ्या हां चाक. आता नळ्या राहिलेल्या आहेत आपण जोडायच्या, तुम्हाला सांगायच्या. आता ह्या बियाच्या नळ्या आहेत, मग ह्या आपण ह्या फणात हे टाकायचे आणि ही जी पुढं आहे ती हे खताचे आहे, ते खताचे ह्याच्यातनं ह्याच्यामध्ये
बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो, पुढच्या आपण जी वरती पेटी पाहिली होती त्याच्यामध्ये बिया खताची पेटी पुढच्या बाजूला होता भाग आणि मागच्या बाजूला बियाणंच घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पुढच्या बाजूला खत हे खालच्या बाजूला पडलं पाहिजे, त्याचा लांब पाईप असतो आणि तो पुढं पडतो, बरोबर.
बरोबर. हां,
आणि मागच्या बाजूला जे इथं बिया आहे ते मागून घेतं आणि खताच्या वर पडतं.
ते बी खताच्या वर पडतं. ओके, हां हां बरोबर आहे.
हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी हे सुद्धा उलटं करतात किंवा चुकून होतं शेतकऱ्याकडून.
बऱ्याचशा ठिकाणी तसं होतं की बी खाली आणि खत वर होतं, पण ह्याचं सुरुवातीला खत पडते आणि नंतर बी पडते, त्याच्यामुळं हां बी खत खाली जाते आणि बी वर राहते.
आणि वरती पडते ते. बरोबर बरोबर.
हा एक ह्याच्यात जास्त फायदा आहे.
आता शेवटी ते चाकाचं एक ॲडजस्टमेंट कशी करायची आमच्या शेतकऱ्याला सांगा, ट्रॅक्टर चालकाला, म्हणजे मग
आणि हे आले अवजाराचे व्हील म्हणजे चाक. ह्याला हे जवळजवळ ह्याचा एक व्यास आहे तो 1 मीटरचा आहे आणि ह्याला 12 खाचे आहेत.
बरोबर
तर हे जर फिरलं तरच ते बी पाडणार आहे.
बरोबर.
आणि
ह्याची कनेक्शन आपल्याला बिया आणि खताला पण दिलेलं आहे मित्रांनो.
हां,
हे ज्यावेळेस हे 12 खाचे ज्यावेळेस पूर्ण अशा आपण सरळ लांबीत जर चाललं तर ते 1 मीटर अंतर होतं. आणि मग आम्ही सोयाबीनची पेर आहे का बाजरीची आहे आणि किती अंतरावर किती बी पडलं पाहिजे, त्या खाचेत बी उचलल्यानंतर ही त्याला गती देत आहे आणि त्याबरोबर अंतरावर तेवढं पडलं पाहिजे. म्हणून सुरुवातीला शेतात आल्यानंतर आपल्याला 1 मीटर ते चालून एक पूर्ण चाकाचं पूर्ण एक राऊंड घ्यायचा आणि त्यावेळेस मागं खत पण रेग्युलर पडतं आहे का आणि बी बरोबर तुम्हाला 9 समजा 1.5 फुटावर असलं तर किती यायला पाहिजे, 3 किंवा 4.
आणि 4 भांडी ठेवायची त्या ह्याच्या मागं खाली, म्हणजे ते आपल्याला बी मोजता येतं.
येस, तर त्याच्याप्रमाणे आपल्याला लक्षात येतं आहे. मग
आणि ह्याच्या खाली एक नट दिलेला आहे आपल्याला बघा इथं.
आहे आहे समोर. हां हां
हां, हा नटसुद्धा फार महत्त्वाचा आहे. हा नट जर जास्त आपण आवळला तर हे चाक आत जातं, लय पुढं घेतला तर हे चाक पुढं जातं.
हां हां.
त्यामुळं हा नट व्यवस्थित सेंटरला, ह्याच्यामुळे तुमचं चाक फिरत नाही काय काय टायमाला.
त्याच्यामुळं काय होतं समजा आत गेल. हां हां
काही वेळेस तुमचं अवजार कराळ झालेलं असतं किंवा शेव झालेलं असतं, त्यावेळेस ते चाकाला गती येण्यासाठी चाक तर खाली टेकलं पाहिजे, नाही तर आपण पुढं पेरत राहिलं आणि मागं चाक चाललंच नाही तर ती पेरणी होणारच नाही.
हां, बरोबर बरोबर. म्हणजे थोडक्यात हे चाक फिरलं तर आपलं बी आणि खत पडणार आहे. चाक जर जागेवर उभं आहे तर आमचं बी आणि खत पडणार नाही. त्यासाठी ती चाकाची सुद्धा ॲडजस्टमेंट आणि ती नटाची व्यवस्थित ॲडजस्टमेंट आहे. चाक पण फिरलं पाहिजे तरच खत आणि बी पडणार. आणखीन कुठला मुद्दा?
आता ह्याच्यामध्ये आपण बेड 2 बेडचं सुद्धा अवजार करू शकतो.
हां बरोबर, ते एक सांगा. आणि त्याच्या पुढं एक मला प्रश्न विचारायचा आहे.
हां बोला की.
दोन बेडचं सांगा तुम्ही पहिलं.
मग आता आपल्याला परत मागे यावं लागेल.
दोन बेडमध्ये काय केलं आहे अतुलजीनं, मध्ये एक रेझर लावला आहे जो की इथं दिसतोय, बरोबर?
हां, बरोबर आहे.
म्हणजे दीड दीड फुटाचे दोन लाईन झाल्या की मध्ये एक बरोबर सेंटरला त्यांनी रेझर लावलेला आहे.
हां.
म्हणजे काय होतं आहे, ह्यानी एक सरी पडती, यांनी एक सरी पडती, यांनी एक सरी पडते आणि ह्या दोन सरीच्यामध्ये दोन आमच्या लाईन येतात.
हां, बरोबर.
हा प्रकार अत्यंत भारी जमीन ज्या ठिकाणी आहेत गाळाच्या, आणि सोयाबीनला आज आपण 45च नाही तर 2 फुटावर सुद्धा पेरा म्हणतोय.
बरोबर. बरोबर आहे.
आणि केवळ BBFनं 4 किंवा 3 किंवा 5 लाईन पेरण्यापेक्षा फक्त 2च लाईन सोयाबीन पेरायचं ते छोट्या यंत्राने, ह्या यंत्राच्या ऐवजी, आणि त्याला 2 सऱ्या काढायच्या.
बरोबर.
हा प्रकार खूप मोठा पडला आणि याच्यामध्ये लोकांना चांगलं उत्पन्न पण मिळाले.
बरोबर आहे.
याचा एकच उद्देश होत आहे मित्रांनो, साधा आहे, जेवढी त्या पिकाला हवा खेळती राहील आणि जेवढी जास्त स्पेस राहील, म्हणजे सोयाबीनसारखं पीक घेतलं तर 16-12 किलो पेक्षा जास्त पीक वापरू नये, बरोबर.
बरोबर, जास्त वापरू नये. बरोबर आहे.
आता माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे की माझ्याकडे साधं पेरणी यंत्र आहे, पण मला ते BBFमध्ये कन्वर्ट करायचं लोकल फॅब्रिकेशन प्रमाणे, तर ते कसं करता येते थोडं सांगा. त्यात काय काय असते? साधं पेरणी यंत्र तुम्हाला माहीत आहे, ज्याच्यामध्ये खताची पेटी आहे, बियाची आहे, नळ आहेत फक्त, आणि अंतरसुद्धा त्याचं ॲडजस्ट होतं.
बरोबर, माहिती आहे. बॅच आहे. ओके.
फक्त जे आपल्याला सरी पाडण्यासाठी रेजर कसे जोडायचे किंवा ते कसे काढलेले असतात, मागं काय साऱ्याचं ॲडजस्टमेंट केलेलं असतं.
होत आहे. हां, आता त्यांच्यात काय होते, त्यांचे जे फण असतात, म्हणजे हे जे पेरणीचे फण आहेत हे हे यांचे फिक्स असतात, ते ते काय खोल बेल करता येत नाहीत.
बरोबर.
मग त्यांनी काय करायचे, त्यांचे जर 7 फण असतील तर त्यातले वरच ते जिथं बी पडतं तिथं 3 होल बंद करायचे.
बरं, वरचेच. हां, बरोबर बरोबर.
हां, 4 होलवर पेरणी करून घ्यायची. आणि त्यांची जी ही फ्रेम आहे कडेची, ह्याच्या कडेला असे एक जरी छोटे छोटे 2 रेझर बसवले तरी त्यांची पेरणी अशीच BBF सारखी होऊ शकते.
हां. तर मित्रांनो, आपण समजा आपल्याकडे रेग्युलर म्हणजे पेरणी यंत्र आहे ज्याच्यातनं BBF आपल्याला करता येत नव्हतं, तिथं जर BBFमध्ये करायचं असेल तरी अतुलजीनं आपल्याला सांगितलेलं आहे. आणि ते लोकल फॅब्रिकेटर म्हणजे साधे मधले नळे बंद करायचे आणि बाजूला रेजर लावायचे, तेवढं सिम्पल आहे.
ओके, सिम्पल.
तरीसुद्धा आपण ह्याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचं डिटेल नाव नंबर देणार आहेत. कुणालाही काही अडचण आली BBF यंत्राचं वापर कसा करायचा, सेटिंग करायचं, तर आमच्या अतुलजी संस्थेला तुम्ही 100% त्रास द्या आणि ते तुम्हाला 100% आपलं ऐकून घेतील आणि आपल्याला मार्गदर्शन करतील. तर मित्रांनो, आपण आज BBFच्या दुसऱ्या पार्टमध्ये BBF यंत्राबद्दल सविस्तर माहिती प्रत्यक्षात घेतलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला, म्हणजे आपण जो पहिला ऑफिसमध्ये केलेला आणि दुसरा आज फील्डवर केलेला, तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, हा एवढ्या लवकर करायचाच उद्देश होता की ज्यांच्याकडे साधं पेरणी यंत्र आहे त्यांनी ते मधले 2 नळे बंद करून आपलं स्पेसिंग कसं होईल तेवढाच कन्सेप्ट आहे, त्याच्यामध्ये दुसरं काही नाही. आणि बाजूला जे शेतकऱ्याला अनुदानावर BBF मिळाले होते त्यांनी ते रेजर काढून टाकून दिले, ते फक्त रेजर बसवणे एवढा फक्त आहे बदल करणं. पुन्हा एकदा माझी सगळ्या शेतकऱ्याला विनंती आहे की इथून पुढे येणाऱ्या हंगामात कुठलंही पीक असेल ते BBFवरच पेरणी करा आणि काही अडचण असेल तर आमच्या अतुलजीकडून मार्गदर्शन घ्या.
आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या मित्रमंडळीला, पाहुण्या शेअर करा, लाईक करा आणि चॅनल जर वाटत असेल तुम्हाला कामाचा आहे तर सबस्क्राईब करा. आज इथं आपण थांबू. धन्यवाद.